घरात आम्ही त्याला बाहेर काढला तू तुझा पक्ष काय ते आठ तारखेला घालत येस पवार साहेब सात तारखेला नाही आज ठरायचं आहे ते काय दादा आणि पवार साहेब कोणते प्रार्थनिक असलेलं आहे आणि बाहेर आम्ही उभा करणार ते नाही उभा राहायला तर त्याच्या लगत सोडून आम्ही उभा आणला

उमेदवार फक्त आमचं आहे फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठरा केल्यास करायचं असत आता ह्यामध्ये एक आहे की माडा सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेची सीट गेले बीजेपीच्या परंतु मान परत तो मालसर सागोडा माडा करमाळा ह्या विधानसभेच्या सीट सुद्धा गेल्या भाजपच्या गेल्या त्या आता धनुष्य बनाशी आला हे निश्चितपणे आता तर वातावरण वेगळं आहे पण आम्ही ठरवलेलं आहे ते हातात घ्यायचं पवार फॅमसिन चर्चा करायची म्हणून जा भैया किंवा बोल। बोल। ते बोलत नाही आणि पाहूयात बघा रजी दाराला आम्ही वाढीत टकले नाही रजी दाराला सांगितलं आठ टक्क्याला केला तो आमच्या बरोबर तो पण तो आमच्या बरोबर नाही तू तुमचं फडणवीस साहेब आणि सगळे कधी भेट होणार पवार पवारसाहेबांची भेट कधी होणार नाही ते चालले जा थोडस गणित चालले जरा पण शंभर टक्के झाले पवार साहेबांनी पण मान्य केले आम्ही पण मान्य केले हे आमचं बोललं तर काय ते अजून पण मी ह्यांची सीट काय सोडत नाही त्यांना ते ना तारी वाजवायला होणार आहे पहिला आणि अरंजीरा रिटना पण पहिला सांगणार आहे की तर अध्यक्ष काय तर ती त्या ह्याला त्याच्या राजीनामा पहिला सगळ्या आमच्या तालुक्यातल्या जेव्हा पतार संघातले जे आमचे कार्यकर्ते सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचं हजार आमचं ठरलंय आता बाहेर शिंदे मध्ये आमदार आहे हे पण टाळत पक्षाच नाही आमचा आता शिर्डीत काय आमदार आहे त्यामुळे आले पण बाहेर शिर्डीत असतो तिला काय फक्त आजारी ठरुक्त झाले फक्त आता काय का की पवार साहेबांच्या बरोबर झाल्याशिवाय त्याने होय बांधल्याशिवाय सांगा चुकीच आहे म्हणून दैर्जुद्धा गो मला तिथं फायदा झाला पाहिजे पवारसाहेबांच्या बरोबर ते दैरश्री वया बोल सांगतो का मान नाही आधीच आलंय आता कसं आहे की सुनामी आली सुनाम्या बीज आमच्या मतदार संघामध्ये आता काय रणजीरा फडणवीस साहेबांना फडणे साहेबांनी एवढा रणजीरा एवढं केलं त्यांना कसं जायचं त्यांना असं प्रश्न पडणार नैतिक प्रश्न पडणार पण आम्ही काय फडणे साहेबांना ओळखत पण नाही आम्हाला ओळखत नाही त्यामुळे आम्हाला काय पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा बसत नाही राष्ट्रवादीच पण नव्हतो बीजेपीचं पण काही आणखी कोणत्या पक्ष नाही आमचा पक्ष कुठली जे झाला आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतलाय आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा या मतदारसंघामध्ये पोलीस का आमचे कार्यकर्ते